पाथर्डी तालुक्यातील चिचोंडी येथे राष्ट्रसंत आनंदऋषीजी महाराज यांच्या 118व्या जयंतीनिमित्तानं आयोजित कार्यक्रमानिमित्तानं पारस महाराज मुथा यांचं काल्याचं कीर्तन संपन्न झालं. या जयंती सोहळ्यासाठी राज्यभरामधील हजारो भक्तगण महाराजांच्या भूमीमध्ये नतमस्तक झाले. भजनी मंडळ, दांडिया पथक, विद्यार्थिनींचं नृत्य पथक, कलशधारी युवती, बँड पथकासह भव्य मिरवणूक चिचोंडी गावातून काढण्यात आली. जयंती उत्सवानिमित्त श्री तिलोक जैन ज्ञानप्रसारक मंडळाचे उपाध्यक्ष चंपालाल गांधी, सचिव सतीश गुगळे, सहसचिव सुरेश कोचेरिया, भारतीय जैन संघटनेचे तालुकाध्यक्ष विश्वजित गुगळे, भगवान महाराज मचे, पांडुरंग फसले महाराज, महादेव महाराज शिरसाट, कांता महाराज देवडे, माजी जिल्हा परिषद सदस्य मोहनराव पालवे, जैन श्रावक संघाचे अध्यक्ष सुभाष चोरडिया, घेवरचंद भंडारी, राजेंद्र चोरडिया, धरमचंद गुगळे, राजेंद्र मुथा, प्राध्यापक GP Dhakane, प्राध्यापक शशिकांत कुलकर्णी यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक जैन ज्ञान प्रसारक मंडळाचे सचिव सतीश गुगळे यांनी करून आनंद जन्म उत्सव सोहळा आयोजनाविषयी सविस्तर माहिती दिली.
पूजा पुरुष, महाऋषी, महामुनी, युग पुरुष, गुणरत्नाकर, जैन धर्मदिवाकर, अमृत पुरुष, जनजन के श्रद्धा केंद्र 1008, आचार्य सम्राट इत्यादी उपाधींनी गौरवले गेलेले आहे. महाराज साहेबांच्या या धार्मिक व सामाजिक कार्याची दखल घेऊन सन 1975 मध्ये तत्कालीन मुख्यमंत्री वसंतरावजी नाईक यांनी महाराष्ट्र शासनाच्या वतीने त्यांना राष्ट्रपदवी देऊन सन्मानित केलं. आचार्य भगवंतांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त केंद्र सरकारने महाराज साहेबांचे पोस्टाचे तिकीट प्रसिद्ध करून त्यांच्या कार्याला खऱ्या अर्थाने मानवंदना दिली. शांत, संयमी, सरलता, दया, क्षमा, शांती, सत्यता, नम्रता इत्यादी स्वभाव गुणांनी युक्त असे आचार्य भगवंतांचे जीवन होते. सौम्य, शांत व प्रसन्न मुद्रा, कायम पाणवलेली नजर, प्रेमाचा वर्षाव करणारी नजर, आशीर्वादासाठी कायम उंचावलेले हात, हे सर्व पाहिल्यावर असं वाटतं देव तरी यापेक्षा वेगळा काय असतो. अशा या साक्षात्कारी व्यासंगी संतांचा जन्म आपल्या चिचोंडी गावी झाला हे आपणा सर्वांस अतिशय अभिमानाची बाब आहे. मंदिराच्या घंटेला आवाज नाही जोपर्यंत तुम्ही ती वाजवत नाही, कवितेला चाल नाही जोपर्यंत तुम्ही ती गात नाही, त्याचप्रमाणे तुमच्या भावनांना सुद्धा किंमत नाही जोपर्यंत तुम्ही ती व्यक्त करत नाही. कधी विसरू नये अशी नाती हवी, सामर्थ्य संपू नये अशी शक्ती हवी, निष्ठा ढळू नये अशी भक्ती हवी आणि मळ मोडू नये अशी श्रद्धा हवी. आचार्य भगवंतावरील अतूट श्रद्धेमुळेच या संतांचा जन्मसोहळा मोठ्या थाटामाटात, उत्साहात, आनंदात साजरा व्हावा अशी या भागातील आनंद भक्ताची तीव्र इच्छा होती. त्यामुळेच गेल्या 17 वर्षापासून आपण सर्व आनंद भक्त हा सोहळा मोठ्या उत्साहात या गावी साजरा करत आहोत. सालाबादप्रमाणे यावर्षी काल 11/8/2018 रोजी सकाळी 7 वाजता पाथर्डी जैन स्थानकापासून सुतिलक जैन विद्यालयाचे विज्ञान शाखेचे विद्यार्थी व शिक्षक यांचा सहभाग असलेल्या पायदिंडीने चिचोंडीकडे प्रस्थान केले. माणिकडोंगरी येथे सकाळी 8 वाजता पंचक्रोशीतील ग्रामस्थांच्या उपस्थितीत रथाचे पूजन करून शोभायात्रेस सुरुवात झाली. पाथर्डी येथे शनी मंदिराजवळ पूजन झाल्या सर्व प्रतिष्ठित नागरिकांच्या उपस्थितीत व धर्मगुरूंच्या हस्ते रथाचे पूजन झाल्यानंतर उत्साहात शोभायात्रेस सुरुवात झाली. या शोभायात्रेत विद्यालयाचे कलश, टाळ, ढोल, टिपरी, बँड, लेझिम पथक सहभागी झाले होते. या सर्व पथकांच्या सहभागामुळे ही शोभायात्रा अतिशय नेत्रदीपक व आकर्षक ठरली. महाराजांच्या प्रतिमेस अभिवादन करण्यासाठी व शोभायात्रा पाहण्यासाठी पाथर्डीकरांनी खूप मोठ्या प्रमाणावर गर्दी केली होती.
जीवनामध्ये यशस्वी होण्यासाठी आईचे संस्कार महत्त्वाचे असतात. राष्ट्रसंत आनंदऋषीजी महाराज यांना देखील आईचेच संस्कार लाभले आणि त्यामुळेच ते आनंद देणारे संत ठरले, असं प्रतिपादन रामायणाचार्य पारस महाराज मुथा यांनी केलं.
अरे असं जगा की तुमच्या जाण्याला लोक रडले पाहिजे. महाराज आज हा समाज जमलाय, हे गुरुदेवांचं काय हेच खरं, हाच खरा नफा, हाच खरा लाभ महाराज, ज्याच्या नावातच आनंद आहे. आनंदाचे दोन अर्थ पहा, ज्यांचं नाव घेतल्यानंतर आनंद प्राप्त होतो आणि ज्या आनंद स्वामींनी आनंदाचा रस्ता दाखवला असे आनंद आश्रम स्वामी म्हणजे आनंद ऋषीजी महाराज साहेब. विठाला विठाला. आता नीट आहे का तेव्हा जगाला आनंद देणे एवढं सोपं आहे का हो? आणि विचारा त्या दिव्याला, अरे दिवा जगाला उजेड देतो पण त्यावेळेस तो स्वतः जळत असतो. चंद्र जगाला सुगंध देतो त्यावेळेस ते स्वतः झिजत असतं, झिजत असतं. आणि एक बीज स्वतःला गाडून घेतो तेव्हा कुठं कनिश येतो. विठाला विठाला.
लहानपणी वडिलांचे छत्र हरवल्यानंतर माता हौसा माता की ज्या मातेनं आपल्या लेकरावर संस्कार कसे केले. माझ्या माता भगिनींनो तुम्ही ऐका, तुमच्यासाठी 2 मिनिट घेतो. आपला मुलगा कसा निर्माण व्हावा हे कुणाच्या हातात आहे? तुमच्याकरता बोलतोय मी. One mother is better than 100 teachers. अगर जिजाऊ ना होती तो शोभा ना होते. लक्षात घ्या, आईच्या मनात आलं ना तर मुलगा कीर्तन करा होऊ शकतो. माझं उदाहरण मला माझ्या आईने घडवलं, लक्षात घ्या सचिव. हे का सांगतो, आम्हाला आई पाहिजे, मम्मी नको, मॉम नको, कोण पाहिजे? हो. आणि त्या मातेनं पितृ छत्र हरवल्यानंतर आचार्यांचे गुरुदेव रत्नऋषी महाराज ज्यावेळेस चिचुंदीमध्ये आले त्यावेळेस त्या आपल्या लहानशा लेकराला गुरु महाराजांच्या सहवासात पाठवलं. ते म्हणतात संस्कार बरं का. आणि त्या दिवशी मी गेलो एका ठिकाणी कीर्तनाला, कीर्तन झालं, अजय म्हटलं महाराज कीर्तन कसं झालं? म्हणजे अजय छान झालं. म्हणजे महाराज मग माझ्या म्हातारीचं एक काम करा ना. मला काय काम करू? म्हणजे माझ्या धाकट्या नातूला समजून सांगा ना. मला काय करतो? काय म्हणजे तुमच्यासारख्या गोंधळ हिंडतो आणि टाळ कुठे नाही कळालं महाराज आम्हाला. त्या मातेनं आचार्यानं आणि गुरुच्या सहवासात पाठवलं. परिणाम शुद्ध बीजा पोटी, शुद्ध बीजा पोटी.
तर यावेळी अनेक भाविक भक्तांनी जयंतीनिमित्तानं रक्तदानही केलं. सूत्रसंचलन सुनील कटेरिया यांनी केलं, तर सर्वांचे आभार प्राध्यापक चंद्रकांत ओस्तवाल यांनी मानले. महाप्रसादानं कार्यक्रमाची सांगता झाली. अमोल कांकरियासह मुकुंद लोहिया, C news Marathi, Pathardi.